नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद मराठी शाळा खैराव इथे शिरकुर्मा व गुलगुले याचा मुलांनी घेतला आस्वाद. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील मौजे खैराव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना गोड पदार्थ व गुलगुले शिरकुर्माचे स्वाद चाखवण्यात आले. मुस्लिम धर्मियांच्या रमजान ईदच्या निमित्ताने सर्व मुलांना शिरकुर्मा या पदार्थांची यथेच्छ अशी मेजवानी देण्यात आली. ग्रामीण भागातील वाडीवर वस्तीवरच्या मुलांना शिरकुर्मा हा पदार्थ काय आणि कसा असतो या संदर्भात अज्ञान असते. त्यामुळे शिरकुर्मा या पदार्थाची चव आणि बनवण्याची प्रक्रिया कशा पद्धतीने असते याची माहिती सर्व मुलांना व्हावी म्हणून आज शाळेमध्ये सर्व मुलांना शिरकुर्मा व त्यासोबतच गव्हाच्या पिठापासून बनवलेले गुलगुले देण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दगडू एडवे, शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे बापू, सुभाष जाधव, भालचंद्र गडदे, भारत क्षीरसागर, दत्तात्रय साळे, अनिल करांडे, कोंडीबा घुटुगडे व बाबासाहेब कांबळे, त्याचबरोबर स्वयंपाकी व मदतनीस तसेच अंगणवाडी ताई व मदतनीस यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं आयोजन मुस्लिम बांधव जैनुद्दीन मुलानी यांनी केले होते. यावेळी हायस्कूलचे शिक्षक सिद्धाप्पा बिराजदार, श्रीशैल उदगीर, दत्तात्रय निमगरे, संजय हिप्परकर, दत्तात्रय जिपटे उपस्थित होते.
रमजान ईदच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेवर शिरकुंबा ही काय चीज आहे ही माहीत नाही आणि तिथं वाडी वस्तीवरील मुलं व माझीच मुलं तिथं शाळेत शिकत आहे. त्या निमित्तानं आम्ही शिरकुंबा व गुलगुले ही देवा माझी इच्छा होती. त्या प्रकारे आम्ही शिरकुंबा हा काय चीज आहे ही आम्ही सर्व मुलांना आज शिरकुंबा देऊन त्यांचे सर्व मुलं खुश झालेले आहेत. त्या निमित्तानं आज मुले बी खुश.